शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. चला पाहूया पहिली अपडेट. बदलत्या वातावरणीय स्थितीमुळे राज्यात तापमानात वाढ होत आहे. मध्य भारत, उत्तर पश्चिम राज्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पुढील तीन दिवसात कमाल तापमानात दोन ते चार अंशाची वाढ होण्याची शक्यता आहे. वाढत्या तापमानामुळे चक्कर येणे, डोके दुखणे, दम लागणे अशा रुग्णांच्या संख्येत वाढ झाली असल्याचं या ठिकाणी दिसून आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाडीबीटीकडून शेतकऱ्यांना तात्काळ महत्त्वाची सूचना. या ठिकाणी शेतकऱ्यांना महाडीबीटीचा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे सध्या तात्पुरता. तर पंधरा चार दोन हजार पंचवीस नंतर पुन्हा उघडण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांची जी नवीन नोंदणी आहे किंवा कृषी विभागा योजनामधले जे काही कामकाज आहे त्या योजनेला तुम्ही सोळा तारखेपासून अर्ज करू शकता, या योजनेचा लाभ घेऊ शकता असं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी यादीची तपासणी करण्यासाठी खालील चरणाचे अनुसरण करा. चरण एक, पी एम किसान वेबसाईटला भेट द्या. चरण दोन, होमपेजवर शेतकरी कॉर्नर विभागातील लाभार्थी यादी पर्यायावर क्लिक करा. चरण तीन, नंतर दुसऱ्या पृष्ठावर तुमचे राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडून या ठिकाणी नमो शेतकरी योजनेची लाभार्थी यादी आपण तपासू शकता. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे दरमहा उत्पन्न शेतमजुरापेक्षाही कमी, कृषी राज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. कर्जाचा वाढता डोंगर आणि सततच्या नापिकीमुळे शेतकरी त्रस्त आहे. त्यातच एक चित्र पाहायला मिळत असताना देशातील शेतकऱ्याला शेतीतून दरमहा तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपयाची कमाई होत असल्याची माहिती सरकारने लोकसभेत दिलेली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. धागा कापड निर्मिती हा देशातील सर्वात मोठा शेतमाल आधारित उद्योग कापसावर चालतो. या उद्योगावर लाखो लोकांचा उदरनिर्वाह चालतो. अशा कापूस पिकांचे क्षेत्र मागील पाच वर्षात वीस लाख हेक्टरहून अधिक घटले असल्याने शेतकरी, संशोधन संस्था, शासन आणि उद्योग अशा सर्वांचीच चिंतेची बाब आहे. क्षेत्रघटीचे प्रमुख कारण तोट्याची ठरत असलेली कापसाची शेती हे असल्याचं सांगण्यात आलं आहे. हळदीपेक्षा कोचा खाऊ लागलाय अधिक भाव, राज्यासह परराज्यात कोचाला मागणी. हळद काढणीनंतर निघणारा कोचा सद्यस्थितीत भाव खाऊ लागला असून प्रति किलो दोनशे वीस ते दोनशे पंचेचाळीस रुपयाला विकला जात आहे. हळद काढणीसाठी येणाऱ्या खर्चाला थोडाबहुत आधार मिळेल असे शेतकरी या ठिकाणी बोलू लागले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
मंत्रिमंडळात महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आज पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय झाले आहेत. यात घरकुलाच्या बांधकामासाठी पाच ब्रास वाळू मोफत दिली जाईल असा या ठिकाणी सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अवकाळी आणि अतिवृष्टीचं अनुदान जमा झालं का? राज्य सरकारने सन दोन हजार चोवीस जून ते ऑक्टोबरच्या दरम्यान अतिवृष्टी आणि अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान देणारे शासन निर्णय मागच्या महिनाभरात प्रसिद्ध केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात येईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट आहे. पंतप्रधान कृषी सिंचन योजनासाठी एक हजार सहाशे कोटीच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल, तसेच शेतकऱ्यांची उत्पादकता वाढून सिंचनाची व्यवस्था अधिक शाश्वत पद्धतीने अंमलात येईल असा केंद्र सरकारचा दावा आहे. तसेच योजनाचे पायलट प्रोजेक्ट सुरुवातीला विविध जिल्ह्यात सुरू करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.